नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 4 जून 2025. चला तर मग व्लॉगला सुरुवात करूया. तर आज देखील मी स्टेट बोर्ड आणि CBSE यांना एकत्र घेतले, कारण की अजूनही बरीचशी मुलं गावाला आहेत आणि म्हणजे सुट्टीवर आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, ही जी आपली ती नवीन असिस्टंट टीचर आहे. क्लास चालू असताना व्ह्यूचं हे मध्ये मध्ये कधी कधी असतंच, काय करणार, लहान मुलगा आहे, पण तसा तो डिस्टर्ब करत नाही मुलांना. सुरुवातीला ना जेव्हा जून महिना होता, जून जुलै, तर तेव्हा ना तो खूप डिस्टर्ब करायचा. त्याच्यामुळे माझे 2-3 मुलं क्लास सोडूनसुद्धा गेले होते, म्हणजे आवाज होतो ना म्हणून. पण त्याच्यानंतर मग मी त्याला बाजूच्या काकींकडेच ठेवायला लागली, त्या काकी त्याला व्यवस्थित सांभाळतात. तर आता मी तुम्हाला सांगते मी कोणत्या मुलाला काय काय काम दिलेलं. तर 8 स्टँडर्डच्या स्टुडंटचं होतं आज सायन्स, तर मग त्यांना सायन्सचे जे शॉर्ट आन्सर आणि ऑब्जेक्टिव्ह वगैरे आहेत ते करायला सांगितलेले बाय हँड, आणि नंतर मग त्यांची मी oral घेणार होते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे आज काय लक्ष मला द्यायचं नव्हतं. त्याच्यानंतर 6 स्टँडर्डच्या स्टुडंटनी आज मराठीची टेस्ट दिली, तर त्यांच्याकडे पण लक्ष द्यायचं नव्हतं. हा जो उभा आहे तो देवांश 3rd स्टँडर्डचा आहे, तर त्याला मला मॅथ्स शिकवायचं होतं. मध्ये मध्ये हा व्ह्यू असा बाहेर पळत असतो, जरी काकींकडे ठेवलं तरी पण कसं आहे, कधी त्या कुठे गेल्या काय तर मलाही लक्ष द्यावं लागतं. तर असा हा मध्ये मध्ये बाहेर जातो ना, त्याच्यामुळे मग त्याच्याकडे असं मध्ये मध्ये लक्ष द्यावं लागतं. त्याच्यानंतर देवांशला मी इथे place value, face value, expanded form हे सगळं शिकवलं. त्याच्यानंतर स्टेट बोर्डचे जे 6 स्टँडर्डचे स्टुडंट आहेत त्यांना मी काल प्रियतम कविता तुम्हाला माहिती आहे बायहार्ट करून यायला सांगितलेलं, पण दोघांनीही ते बायहार्ट करून आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे मग त्यांना मी परत म्हटलं 15-20 मिनटं वाचा आणि मग oral द्या. आणि त्याच्यानंतर ती परिणिती ती नवीन आहे, जेव्हा ही मुलं होती त्यांना मी मॅथ्स शिकवलेलं होतं बेसिक जिओमेट्रिकल कन्सेप्ट, तर तेव्हा ती नव्हती, म्हणून मग तिला ते पोयम बायहार्ट झाल्यानंतर मी तिला ते लिहायला सांगितलेलं. आता हिनी नंतर oral दिली पोयमची, पण थोडीशी अशी अडखत अडखत दिली, म्हणून तिला बोलली मी तू परत एकदा रीड कर व्यवस्थित. आणि दुसरा जो शौर्य आहे 6 स्टँडर्डचाच, तर त्याला ती पोएमचे oral देता आलं, त्याच्यामुळे तो पूर्ण 2 तास तेच करत होता. त्याच्यानंतर ही जी आहे तुम्हाला दाखवते, ही श्रीजा आहे. तर हिला मी मात्रा अशा अशा लिहून दिलेल्या होत्या आणि त्याच्यासमोर ती मात्रा कुठली आहे, म्हणजे अची, आची आहे, ईची आहे, कसली मिक्स करून दिलेलं. पण तिला ते एवढं शिकवूनसुद्धा म्हणजे कसं ना, काय काय मुलं विसरतात, नाही त्यांच्या लक्षात राहत. तसंच आता मध्ये 1 महिना गॅपसुद्धा झालेला ना, त्याच्यामुळे त्यांनी घरी थोडीशी प्रॅक्टिस करायला पाहिजे होती, पण नाही लक्ष दिलं कोणी, त्याच्यामुळे मग तिला आता ते नाही येते. मग तिला परत मी म्हटलं, तिला बोर्डवर बघा, बोर्डवरसुद्धा मी तिला लिहायला लावलेलं, पण तिने त ता ती ती तू तू तूपर्यंत बरोबर लिहिलेलं, त्याच्यानंतर तिने मिस्टेक केलेली, मुळे मग परत तिला ए ऐ ओ हे सगळं केलं. आता स्कूल सुरू होईपर्यंत 15 जूनपर्यंत तिचं मी हे सगळं बेसिक घेणार आहे. श्रीजाचं, त्याच्यानंतर हा जो उभा आहे तर त्याचा आता ह्याला पण मी बाराखडी लिहायला सांगितलेली, घरून तो लिहून आला, पण हे लोकं काय करतात ना, वाचत नाही, फक्त लिहायचं काम करतात, त्याच्यामुळे अजूनही त्याला स्पेलिंग म्हणाव्या तशा बनवता येत नाही. तर आम्ही खूप हसलेलो. त्यांनी आता म्हणजे जर पार्थ लिहायचं होतं तर पारट लिहिलेलं, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते श्लोक लिहायचं होतं तर सोलोक लिहिलेलं, त्याच्यानंतर बाकीचं काय काय गोष्टी बरोबर होत्या. श्रीजाचं नाव चुकीचं लिहिलेलं, सरीजा लिहिलेलं, तर ते बघून आम्ही सगळीच मुलं खूप हसत होतो. हे कधी कधी मजा मस्ती पण पाहिजे ना, म्हणून हे सगळं मी कधी कधी मुलांना हसवते. त्याच्यानंतर थोडंसं त्याला मी मारलं पण, कारण की मार तर दिल्याशिवाय तो करतच नाही अभ्यास. आदित्य नाव लिहायचं होतं, स्वतःचंच नाव लिहायचं तरी पण मिस्टेक, त्याच्यामध्ये ड लिहित होता तो. त्याच्यानंतर हे जे मराठीची जी ज्यांनी टेस्ट लिहिलेली त्यांची टेस्ट चेक केली. त्याच्यानंतर सायन्सची जी मी 8 स्टँडर्डची त्यांची मध्ये मध्ये oral घेतली. ह्याच्यामध्ये मला ती जी टीचर आहे रजिता, तर तीसुद्धा हेल्प करत असते. तर ठीक आहे, हिने लिहिलेलं सगळं व्यवस्थित, पण तरी ते 7 ते 8 स्पेलिंग मिस्टेक निघाल्या. तर तुम्ही पण हे नोटीस केलं असेल, जर तुम्ही टीचर असाल किंवा ट्युशन वगैरे घेत असाल तर म्हणजे मराठी हल्ली मुलांना ना बऱ्या म्हणजे नाहीच, एवढ्या चुका करतात ना मराठी हिंदी दोन्ही सब्जेक्टमध्ये खूप स्पेलिंग मिस्टेक असतात. तर तेच तिला मी ते सगळं सर्कल करून दिलं आणि म्हटलं एक स्पेलिंग परत 5-5 ते 10-10 वेळा लिही. त्याच्यानंतर हा जो उभा आहे तो स्वरूप आहे, तर टीचर त्याची oral घेत होत्या, कॉन्करंट लाईन, कोलिनियर पॉईंट्स वगैरे ते आहेत ना टॉपिक, तर ते मी त्याला मार्क करून दिलेले, तर ते बायहार्ट करून द्यायला सांगितलेलं, तर त्यांनी पण काही oral दिली नाही. नंतर ही वृषाली आहे 7 स्टँडर्डची, तिला मी कम्प्युटरचं, ती म्हणते माझ्याकडे कम्प्युटरचं बुक आहे तर मी कम्प्युटरची टेस्ट देते. तर मग तिने तो लेसन पूर्ण वाचला, स्वतःच तिने ते क्वेश्चन आन्सर बाहेर हे शोधून दाखवले, मग आम्ही फक्त चेक केले. तर असंच तुम्हीसुद्धा ना त्यांनाच काम करायला सांगायचं, कारण आपण सगळं करून देत बसलो तर एक तर आपल्याला वेळ कमी पडतो आणि मग त्यांना काम करायची सवयच लागत नाही, त्यांना आन्सर कसे फाइंड आऊट करायचे तर हे सगळं काय त्यांना कळतच नाही, म्हणून आपण त्यांनाच करायला द्यायचं. त्याच्यामुळे आपल्याला एकाच वेळेला बरेच सारे स्टुडंट हँडल करता येतात. तिथे जो बसला आहे तो 7 स्टँडर्ड CBSEचा रुद्र आहे, तर त्यांनी 2 तास येऊन ना टाईमपास केला. त्याला क्वेश्चन आन्सर आम्ही जेव्हा विचारायला गेलो फिल इन the blanks वगैरे, तर त्याला काहीच येत नव्हतं, म्हणून मग त्याला 7:30पर्यंत थांबवलं, म्हणजे 1 तास एक्स्ट्रा. पॅरेंट्सला फोन करून सांगितलं. मग असं जर मुलांना भीती घातली ना किंवा आपण स्ट्रिक्ट राहिलो ना तर ते बरोबर करतात अभ्यास. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.